नेहमी डाळ खाऊन कंटाळा आला असेल तर बनवा अगदी झटपट चविष्ट चटपटीत अशी दह्याची कढी. अगदी सोपी आणि कोणीही बनवू शकेल अशी रेसिपी आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये.
आपण पहिल्यांदा फोडणी करून घेणार आहोत. कढईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये मोहरी आणि जिरं छान तडतडून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे वाटलेला लसूण. लसूण छान असा परतवून घ्यायचा आणि त्याचमध्ये आपण टाकून घेणार आहोत हिंग आणि हळद. लसूण थोडासा परतला की त्यावर लगेच हिंग आणि हळद टाकून घ्यायची आहे आणि हळदीची छान अशी फोडणी परतवून घ्यायची आहे. त्यानंतर ह्यावरून आपण टाकणार आहोत मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं दही. म्हणजे दही फेटायची गरज राहत नाही. मिक्सरमधनं वाटलं की त्याच्यामध्ये लम्स राहत नाही आणि छान अशी दही फेटली जाते. हे बघा, मिक्सरमध्ये मी फेटून घेतलं आहे. त्याचमध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. कढी किती थिक हवी आहे त्यानुसार पाणी टाकायचं आहे. त्यानंतर अगदी 1 चमचा बेसन पीठ पाण्यामध्ये मिक्स करून टाकायचं आहे. त्यामुळे दहीची जी कढी आहे ती छान थिक बनते, क्रीमी बनण्यास मदत होते आणि छान चविष्ट अशी त्याला एक वेगळी टेस्ट येते. चला तर आता हे बेसन जे आहे ते टाकल्यानंतर चमच्याने हलवून छान असं दहीची जी कढी आहे त्याला उकळी आणून द्यायची. बेसन टाकल्यानंतर कढी फुटत देखील नाही, त्यामुळे तुम्ही बेसन टाकू शकता. त्यानंतर वरून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. कढी उकळल्यानंतरच मीठ टाकायचं, म्हणजे आपली कढी जी आहे ती फुटत नाही. हे बघा, आपली कढी बनवून तयार आहे. छान अशी उकळली आहे आणि एक छान मोठी उकाळी घ्यायची, म्हणजे पीठ जे आहे टाकलेलं ते सुद्धा शिजतं. वरून आता कोथिंबीर टाकून आपली कढी जी आहे ती आपण सर्व करू गरम गरम भाताबरोबर. खूप सुंदर लागते. तुम्ही ह्यामध्ये जर भजी वगैरे बनवून टाकली तरीसुद्धा खूप सुंदर लागते. ही कढी नक्की ट्राय करून बघा. मी लहान मुलासाठी केली म्हणून मिरची टाकली नाही. तुम्हाला जर तिखट झणझणीत अशी कढी प्यायची असेल किंवा भातावर खायची असेल तर तुम्ही यामध्ये फोडणीला मिरची देखील टाकू शकता. अशी झटपट आणि कमी वेळामध्ये बनणारी, पटकन बनणारी अशी ही दह्याची कढी बनवून तयार आहे. नक्की करून बघा आणि अशाच सोप्या रेसिपींसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.